हा आपला पहिला ठराव होता. आपला दुसरा ठराव होता, ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना पक्षप्रमुख पद हे शिवसेनेत निर्माण करण्यात येत आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख हे पक्षाचे अध्यक्ष असतील, त्यांची निवड शिवसेना प्रतिनिधी सभा करेल. शिवसेना पक्षप्रमुखांची मुदत पाच वर्षासाठी असेल. तिसरा ठराव असा होता, ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना पक्षातील कार्यकारी अध्यक्ष म्हणजे त्यावेळेचं वर्किंग प्रेसिडेंट हे पद यापुढे रद्द करण्यात येत आहे. ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे शिवसेना प्रमुख म्हणून असलेले सर्वाधिकार शिवसेना पक्षप्रमुख यांच्याकडे सोपवण्यात येत आहे. शिवसेना पक्षप्रमुख हे पक्षातील सर्वोच्च नेते असून त्यांचे पक्षाचे धोरण आणि व्यवस्थापन याबाबतचे निर्णय हे अंतिम असतील. पक्ष घटनेच्या आठव्या कलमानुसार करण्यात आलेली कोणतीही नेमणूक शिवसेना पक्षप्रमुख रद्द करू शकतील. शिवसेना पक्षप्रमुखांकडे राष्ट्रीय कार्यकारिणी केव्हाही बरखास्त करण्याचे अधिकार असतील. पक्ष घटनेच्या अकराव्या कलमानुसार पक्षासंदर्भातले सर्व अधिकार शिवसेना प्रमुखांकडे असतील. हे दोन हजार तेराच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये झालेले ठराव आहेत. पाचवा ठराव, ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना उपनेत्यांची एकूण संख्या एकतीस असेल, त्यापैकी एकवीस जागा पक्षांतर निवडणुकीत प्रक्रियेद्वारा प्रतिनिधी सभेच्या माध्यमातून निवडल्या जातील व उर्वरित दहा जागांवर नियुक्ती करण्याचे सर्वाधिकार शिवसेना पक्षप्रमुखांकडे असतील. शिवसेना उपनेते शिवसेना पक्षप्रमुखांच्या निर्देशाने कार्यरत असतील. आणि सहावा ठराव, ही कार्यकारिणी असा ठराव करते की युवा सेनेला शिवसेनेची अंगीकृत संघटना म्हणून मान्यता देण्यात येत आहे. युवा सेना व युवा सेना प्रमुख यांचा पक्षघटनेच्या बाराव्या कलमात कामगार आघाड्या व संघटना यांच्यामध्ये समावेश करण्यात येत आहे. ही आपली दोन हजार तेराची जी कार्यकारिणी झाली त्यामध्ये जे ठराव झाले त्यामध्ये जी घटना दुरुस्ती झाली ही घटना दुरुस्ती मी आपल्याला वाचून दाखवलेली आहे आणि ही घटना दुरुस्ती आम्ही निवडणूक आयोगाकडे सादर केलेली आहे आणि त्या संदर्भातलं जे पत्र आहे ते मी आपल्याला दाखवतो. पण त्या अगोदर मी आपल्याला निवडणुकीची जी काय पूर्ण त्या दोन हजार तेराची प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेतले हे आपल्यासमोर ठराव मी आपल्यासमोर मांडतो, आपण ते बघावे आणि त्यानंतर ते निवडणूक आयोगाला आपण कसे सादर केले हे देखील मी आपल्याला दाखवतो. सुरू करा.
आज इथं शिवसेना भवनला संपन्न होत आहे.
हे बघा, एकच हे कालचे निकाल देणारे आपले अध्यक्ष हे त्या सभेत होते आणि सभेत असून देखील त्यांनी सांगितलं एकोणीसशे नव्याण्णवच्या नंतर आमच्याकडे कुठलाही कागद आलेला नाही. स्वतः ते त्याच्यामध्ये हजर आहेत.
सुरुवातीलाच काही ठराव आपल्याला पारित करायचे आहेत, मंजूर करायचे आहेत. यापूर्वी राष्ट्रीय कार्यकारिणीची म्हणजे शिवसेना नेत्यांची सभा तीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी मातोश्री इथं पार पडली आणि त्यामध्ये काही शिवसेनेच्या घटना दुरुस्तीचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले. ह्या प्रस्तावांना आता ही प्रतिनिधी सभा मंजुरी देणार आहे आणि म्हणून हे क्रमाक्रमाने प्रस्ताव मी आपल्यासमोर मांडण्याची जे सूचक आणि अनुमोदक आहेत त्यांना त्यांना विनंती करतो. त्याप्रमाणे पक्ष घटना दुरुस्तीचा ठराव क्रमांक एक, आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी भूषविलेले शिवसेना प्रमुख ही जी संज्ञा आहे ती गोठवण्यासंदर्भातील हा ठराव आहे. हा ठराव मांडण्यासाठी मी आदरणीय मनोहर जोशी साहेब आणि त्यांना अनुमोदन देण्यासाठी ॲडव्होकेट लीलागीता यांना विनंती करतो.
ही कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना प्रमुख ही दैवी संज्ञा केवळ स्वर्गीय बाळासाहेबांनाच शोभून दिसते, म्हणून यापुढे पक्षातील कोणत्याही पदाधिकाऱ्याला शिवसेना प्रमुख ही संज्ञा नावापुढे जोडता येणार नाही आणि म्हणूनच शिवसेना प्रमुख ही संज्ञा गोठवण्यात येत आहे. बंधू भगिनींनो, हा पहिला क्रमांकाचा ठराव पक्षघटनेच्या दुरुस्तीचा आहे. शिवसेना प्रमुख एकच आणि ते म्हणजे माननीय बाळासाहेब ठाकरे.
आणि असे शिवसेना प्रमुख पद हे पद नव्हे, ही संज्ञा आहे आणि ही संज्ञा आपल्या प्रत्येकाचं दैवत असणाऱ्या आपल्या दैवताची संज्ञा आहे आणि ही संज्ञा तशीच अबाधित राहावी अशा एका अर्थाचा हा ठराव आहे आणि पक्षघटनेत तो ठराव होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून हा जो ठराव सरांनी मांडलेला आहे त्याला अनुमोदन देण्यासाठी मी उभा आहे. आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की सर्वानुमते हा ठराव पारित करावा.
आणि त्याप्रमाणे हा ठराव आणण्यात आलेला आहे. तो आता आपण सर्वानुमते मंजूर करण्यासाठी आपल्यासमोर मी ठेवतो. आपण हात उंच करून आणि घोषणा देऊन हा प्रस्ताव मंजूर करावा.
सरसेनापती शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांचा.
पहिला ठराव शिवसेना प्रमुख पद गोठविण्याचा तो सर्वानुमते एकमताने मंजूर झाला आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. शिवसेनेच्या पक्ष घटना दुरुस्तीचा ठराव क्रमांक दोन शिवसेना पक्षप्रमुख हे पद निर्माण करण्याबाबतचा आहे आणि तो ठराव मांडण्यासाठी मी शिवसेना नेते माननीय रामदास भाई कदम यांना विनंती करतो.
तसेच शिवसेना पक्ष संघटनेतील घटनेतील तरतुदीनुसार शिवसेना पक्षाची संघटनात्मक संरचना पूर्ण करण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख पद हे निर्माण करणे आवश्यक आहे, गरजेचं आहे.
जरा ऐकून घ्या, जरा एक मिनिट, जरा शांतता,
ही कार्य ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना पक्षप्रमुख हे पद शिवसेनेत निर्माण करण्यात येत आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख हे पक्षाचे अध्यक्ष असतील, त्याची निवड शिवसेना प्रतिनिधी सभा करेल.
जरा महत्वाचा ठराव आहे, जरा शांत राहा, मीडियाला कळू देत.
शिवसेना पक्षप्रमुखांची मुदत ही पाच वर्षासाठी असेल असा ठराव या ठिकाणी मी आपल्यासमोर मांडतोय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, म्हणजे आता शिवसेना प्रमुख हे पद नसेल तर शिवसेनेचे अध्यक्ष हे पद आपल्याकडे असेल आणि या प्रस्तावाला, या ठरावाला आपण सगळ्यांनी मंजूर द्याल अशी आपल्याकडनं अपेक्षा बाळगतो, आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
याचा अर्थ घटनेप्रमाणे शिवसेना पक्षप्रमुख पद हे कायद्याने जसं आपल्याला हवं होतं त्या पद्धतीने आपण या
शिवसेना पक्षप्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख जे ठरावामध्ये दिलेलं आहे ते अध्यक्ष असतात.
या ठरावाला अनुमोदन देण्यासाठी मी गजानन कीर्तिकर यांना विनंती करतो.
प्रतिनिधी सभेत, कार्यकारिणी सभेमध्ये मंजूर करून घेतलेलं आहे.
पक्ष घटना दुरुस्ती ठराव दोन,
एकच मिनिट, फार महत्वाचं आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना कळलं पाहिजे, जरा आवाज नको.
शिवसेना पक्षप्रमुख हे पद शिवसेनेमध्ये निर्माण करण्यासाठी, त्याची मुदत पाच वर्ष असण्यासाठी, प्रतिनिधी सभा त्यांची निवड करण्यासाठी अशा तऱ्हेचा हा ठराव आहे. शिवसेना नेते रामदास कदम यांनी मांडलेला आहे, त्याला मी अनुमोदन देतो.
शिवसेना पक्षघटनेच्या दुरुस्तीचा हा ठराव क्रमांक दोन माननीय रामदास कदम यांनी मांडला आणि माननीय गजानन कीर्तिकर यांनी त्याला अनुमोदन दिलं. शिवसेना पक्षघटनेमध्ये शिवसेना पक्षप्रमुख पद निर्माण करण्याचा हा प्रस्ताव मी आता आपल्यासमोर मंजुरीसाठी ठेवत आहे. हा मंजूर असल्याबद्दल आपण हात उंचावून
माननीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
विजय
उद्धव साहेब आप आगे बढ़ो.
हा ठराव एकमताने मंजूर झाला असं मी या ठिकाणी घोषित करतो. आणि आता इथून पुढे पक्षाचे सर्व अधिकार, सर्वोच्च अधिकार असलेलं शिवसेना पक्षप्रमुख पद हे या घटनेमध्ये निर्माण झालेलं आहे असं जाहीर करतो. घटना दुरुस्ती क्रमांक तीन, शिवसेना पक्ष घटनेतील कार्यकारी अध्यक्ष म्हणजे इंग्रजीमध्ये ज्याला वर्किंग प्रेसिडेंट जे आपण दोन हजार तीनमध्ये निर्माण केलं होतं ते पद रद्द करण्याबाबतचा हा प्रस्ताव आहे आणि तो मांडण्याची मी सन्माननीय शिवसेना ज्येष्ठ नेते सुधीर जोशी यांना विनंती करतो.
कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना पक्षातील कार्यकारी अध्यक्ष, वर्किंग प्रेसिडेंट हे पद यापुढे रद्द करण्यात येत आहे.
ठराव क्रमांक यांनी जो तीन मांडलेला आहे, वर्किंग प्रेसिडेंट म्हणजे कार्यकारी अध्यक्षपद रद्द करण्यासंदर्भात, त्यास मी अनुमा अनुमोदन देत आहे.
हा प्रस्तावसुद्धा आपण मंजूर करण्यासाठी आपली संमती द्यावी. धन्यवाद. हा ठराव क्रमांक तीन, कार्यकारी अध्यक्ष वर्किंग प्रेसिडेंट हे पद रद्द करण्यात येत आहे, हा मंजूर झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सर्व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे शिवसेना पक्षाध्यक्ष म्हणून असलेले सर्वाधिकार यापुढे शिवसेना पक्षप्रमुखांकडे सोपविण्याचा हा ठराव आहे आणि तो ठराव मांडण्यासाठी मी गजानन कीर्तिकर यांना विनंती करतो.
पक्ष घटना दुरुस्ती ठराव चार ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे शिवसेना प्रमुख म्हणजे अध्यक्ष म्हणून असलेले सर्वाधिकार शिवसेना पक्ष प्रमुख म्हणजे अध्यक्ष यांच्याकडे सोपवण्यात येत आहेत. शिवसेना पक्षप्रमुख हे पक्षातील सर्वोच्च नेते असून त्यांचे पक्षाचे धोरण आणि व्यवस्थापन याबाबतचे निर्णय हे अंतिम असतील. पक्षघटनेच्या आठव्या कलमानुसार करण्यात आलेली कोणतीही नेमणूक शिवसेना पक्षप्रमुख रद्द करू शकतील. शिवसेना पक्षप्रमुखांकडे राष्ट्रीय कार्यकारिणी केव्हाही बरखास्त करण्याचा अधिकार असतील. पक्षघटनेच्या अकराव्या कलमानुसार पक्षासंदर्भातील सर्वाधिकार शिवसेना पक्ष प्रमुखाकडे असतील असा ठराव मी ह्या कार्यकारिणीसमोर मांडतो.
हा स ठराव सगळ्यात महत्त्वाचा ठराव होता आपल्या केसमध्ये आणि याच्यामध्ये असं म्हटलं होतं की शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना अधिकार नाहीत, कारण
माननीय दिवाकर रावते.
पक्षघटना दुरुस्ती ठराव क्रमांक चार,
बाळासाहेबांना जे अधिकार होते ते आता उद्धव साहेबांना नाही आहेत.
शिवसेना नेते आदरणीय गजानन कीर्तिकर यांनी जो मांडला त्याला अनुमोदन देण्याकरता मी उभा आहे.
एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेप्रमाणे हे अधिकार फक्त बाळासाहेबांना होते. आपण ते अधिकार दोन हजार तेराच्या आपल्या कार्यकारिणीमध्ये सगळेच्या सगळे अधिकार हे शिवसेना प्रमुखांचे जे अधिकार होते हे सगळे अधिकार माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना दिलेले आहेत.
मला त्यातलं एक महत्त्वाचं जे कलम आहे तर पक्षघटनेच्या आठव्या कलमानुसार करण्यात आलेली कोणतीही नेमणूक शिवसेना पक्षप्रमुख रद्द करू शकतील आणि ह्या कलमाचा कधीही त्यांना माझ्यासाठी वापर करावा लागणार नाही अशा मी शपथ घेतोय या भावनेतून आपण ह्या प्रस्तावाला अनुमोदन द्यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
त्याच्यामुळे कोणालाही नेमण्याचा, कोणालाही काढण्याचा अधिकार हा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना आहे. हा पुरावा ते नाकारत होते आणि त्याच्या आधारावरती त्यांनी हा खोटा निकाल दिलेला आहे.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंजुरी. आपण सर्वांनी हात उंचावून मंजुरी द्यावी. ठराव मंजूर केल्याबद्दल धन्यवाद.
आणि हे सगळी कागदपत्र मी जी निवडणूक आयोगाकडे किंवा राहुल नार्वेकरांच्या ट्रायब्युनलकडे दिली होती त्याची ही पोचपावती आहे. आणि या पोचपावतीवरती तेरा मार्च दोन हजार तेरा असा रिसिप्टचा स्टॅम्प आहे आणि हा कागद त्यांच्याकडे आम्ही त्याच दिवशी दिलेला आहे, परंतु हा कागद त्यांच्याकडे नाही आहे अशा पद्धतीचं ते सांगतायत. म्हणून आपल्या जनतेच्या न्यायालयात हा कागद याची खरा खोटा काय निकष लावायचे आहेत हे आता जनतेने लावावेत आणि म्हणून आपल्याकडे हे आम्ही पाठवत आहोत. हे स्क्रीनवर देखील आम्ही दाखवतो. पण त्या अगोदर या सगळ्या प्रक्रियेची एक प्रक्रिया असते की जी निवडणूक घ्यावी लागते पाच वर्षानंतर, ती निवडणूक आपली ज्या पद्धतीने घेतली गेली, अधिकृतपणे निवडणूक आयोगाने जे निकष लावलेले आहेत त्या पद्धतीने ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांनी त्या कार्यकारिणीमध्ये निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली होती. त्या प्रक्रियेचा व्हिडिओ मी आपल्याला दाखवतो.